ते तुम्हाला 8 रुपयेपासून कंठी सुरुवात आहे.
8 रुपयापासून?
हां, 15 रुपये.
बापरे, 15 रुपयाला कंठी आणि एकदम हे बघा, हे 10-10 रुपयाला कंठ्या आहेत.
कमीत कमी एक डझन घ्यावे लागतील. 15 रुपयाला, 20 रुपयाला भेटते एक पीस.
एक पीस.
एक पीस.
हा, क्वालिटी खूप सुंदर आहे बघा.
म्हणजे सुरुवात आहे.
32 रुपयापासून तोरण.
हां, 85 रुपयाला एक पडते.
85 रुपयाला एक पीस.
एक एकदम फॅन्सी फॅन्सी पॅटर्न.
कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर सुंदर आहेत. फक्त 18 रुपयाला तुम्हाला ही रुद्राक्षाची कंठी मिळते. 30 रुपये म्हणजे हे गणपतीसाठी, दिवाळीसाठी किंवा नवरात्रासाठी, म्हणजे कुठल्याही सणांसाठी तुम्ही हे आयटम ठेवू शकता. रंग भरावे लागतील आणि रंग भरायचे नसतील तर तुम्ही डायरेक्ट पण हे असं पॅच ठेवू शकता. वाव, हे बघा, सिल्वर मेटलमध्ये घंटा आहे.
रुद्राक्ष.
कासवमध्ये दिवा आहे हा. फुलं पण ठेवू शकता किंवा असं नॉर्मली ट्रे म्हणून पण यूज करू शकता, लावू शकता. 56 भोगचा ताट आहे बघा. 95 रुपयापासून तुम्हाला इथे समय मिळेल. गणपती बाप्पाच्या हातात ठेवण्यासाठी सुंदर मोदक, ओरिजिनलच वाटत एकदम ते. गणपती बाप्पासाठी मोदक. दिवा बघू शकता, एकदम युनिक आणि सुंदर दिवा आहे. असं मंदिर आहे छोटासा आणि त्याच्यामध्ये ही घंटा आहे. गणपतीसाठी, नवरात्रासाठी, दिवाळीसाठी आणि अजूनही तुम्ही जसे जसे याल ना त्याप्रमाणे तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये नवीन नवीन वस्तू इथे क्रिएट केलेल्या असतात. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी इथे आलेले आहे भुलेश्वरला आणि भुलेश्वरमध्ये इथे मी आलेली आहे पहिल्या भोईवाड्यामध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपती डेकोरेशनचा सुंदर असा मटेरियल दाखवणार आहे. ॲक्च्युली हे मॅन्युफॅक्चरर आहे, त्यांच्याकडे स्वतःचे ज्या वस्तू असतात त्या स्वतः मॅन्युफॅक्चर केलेल्या असतात आणि खूप सुंदर अशा युनिक वस्तू असतात. तर आपण इथे व्हिजिट करते श्री AmbikaCreation या शॉपला. इथे सगळ्या होलसेलचा सगळं तुम्हाला सामान मिळतो, म्हणजे होलसेल सगळ्या वस्तू मिळतात. आणि सगळ्या सणावारी म्हणजे जसे जसे सण असतात त्याप्रमाणे इथे सगळ्या वस्तू येतात. तर मागच्या वेळी इथे आपण राख्यांचा ब्लॉग बघितलाय, म्हणजे मागच्या वेळी इथे राख्यांचा ब्लॉग मी शूट केलेला, राख्यांचा व्हिडिओ पण इथे शूट केलेला आणि त्यावेळी राख्या खूप सुंदर सुंदर होत्या. आणि आता गणपती सणानुसार तर ह्या गणपती सगळ्या वस्तू आल्या डेकोरेशनच्या किंवा खूप साऱ्या वस्तू आहेत, सगळ्या युनिक वस्तू आहेत. त्या दाखवते तुम्हाला कोणकोणत्या वस्तू आहेत त्या. तर आधी मी तुम्हाला इथे कसं यायचं ते सांगते, म्हणजे इथलं लोकेशन काय आहे ते सांगते आणि त्याच्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. येण्यासाठी आपल्याला इथे यायचं आहे भुलेश्वरला आणि हा भुलेश्वरचा मार्केट आहे. बाजूला हा BMC market आहे. भुलेश्वरमध्ये सगळ्यात मोठा मार्केट आहे BMC market. तर या BMC मार्केटच्या बाजूलाच अगदी बघा, इथे बघा, ही दोन दुकानं सोडूनच तुम्हाला हा अंबिका क्रिएशनचा शॉप मिळेल. वरच्या फ्लोअरला आहे, पहिल्या भोईवाड्यामध्ये हा शॉप आहे. तर पहिले मी तुम्हाला या शॉपचे जे ओनर आहेत तर त्यांची ओळख करून दाखवते. सर, नाव सांगा तुमचं.
माझं नाव आहे विनोद जैन आणि आम्ही सर्व सीजनचं काम करतो.
हां,
मागच्या वेळेला आम्ही राखीची सगळी व्हेरायटी होती आणि राखीमध्ये पण तुम्ही आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आहे आणि तुम्हाला सगळे आयटम आवडली आहे.
अच्छा,
तर हे नीता मॅडमच्या आमच्यावरती खूप खूप आभार आहे की त्यांनी आमची सगळी आयटम आहे ना ते तुमच्या ग्रुपच्या मेंबरमध्ये ओपन केली आहे आणि त्यांनी चांगला प्रतिसाद दिला आहे.
हां. <laughs> अच्छा,
आता आम्ही गणपती, नवरात्री आणि दिवाळी सगळी सीजन घेऊन आलेले आहोत.
हां हां,
त्याच्यामध्ये आमच्याकडे डेकोरेशनची गणपतीच्या कंठीची आहे, ते तुम्हाला 8 रुपयेपासून कंठी सुरुवात आहे.
8 रुपयापासून.
हां, आणि क्वालिटीमध्ये व्हेरायटी भेटेल. 8 रुपये आहे, 10 रुपये, जशी तुम्ही घेणार ना 8 रुपयेपासून आमच्याकडे सुरुवात आहे.
अच्छा, आणि किती घ्यावे लागतील ते?
हे कमीत कमी जशी पॅकिंग आहे 12 पीस 6 पीस पॅकिंगच्या हिशोबाने भेटेल.
अच्छा, म्हणजे 6 पीस पण आहेत.
हां, पण आम्ही रिटेल अजिबात करत नाही.
हां, होलसेलचंच काम आहे ते.
जे पण आहे आमच्याकडे होलसेलच भेटणार, 1-2 पीस भेटणार नाही.
अच्छा, हां
मग हे लढ्या पण आहे, लढी आता सध्या फॅन्सी लढी आली आहे आणि आमच्याकडे 150 ते 200 रुपयेमध्ये 10 पीसपासून सुरुवात भेटेल तुम्हाला.
हां हां, म्हणजे एक पीस कितीला तरी साधारण?
एक पीस असं तर आमच्याकडे ना 10-15 रुपयापासून सुरुवात आहे, भेटेल.
15 रुपयाला पीस? कुठला पीस आहे?
आता हे ना जशा हे झेंडू लढी आहे, हां साधी झेंडी लढी असतात, हे 15 रुपयाला 20 रुपयाला भेटते एक पीस, एक पीस.
अच्छा, एक पीस? खरंच एक पीस मिळते ते?
हां खरंच. बाकी फॅन्सी आयटम मध्ये आमच्याकडे ना एक ते एक व्हेरायटी, एक ते एक व्हेरायटी भेटणार तुम्हाला.
<laughs> बापरे, खूपच स्वस्त आहेत बघा इथे. हे पिंक कसे आहेत हे वाले?
कुठले वाले हे पिंक जर तुम्ही घ्यायला गेले तर ह्या तुम्हाला बघा, हा एक पीस आहे ना, हे बघा, हे 50 रुपयाला, पण एकदम फॅन्सी.
हां, वाव, फॅन्सी आणि क्वालिटी खूप हां, क्वालिटी खूप सुंदर आहे बघा.
आमच्याकडे क्वालिटीवाला माल भेटणार, म्हणजे कचरा क्वालिटी नाही भेटणार. म्हणजे क्वालिटी तुम्हाला दिसायला तुमच्या घर शोभला पाहिजे. नुसतं तुम्ही पैसे बघून माल घेऊन जाणार आणि घराला लावला तर घर शोभून नाही दिसला तर त्या काय महत्व नाही त्याच्यामध्ये.
हां हां हां, बरोबर बरोबर.
म्हणजे आम्ही क्वालिटी मेन घेऊन चालतो आणि आयटम लुक.
हे बघा, क्वालिटी बघू शकता लडीची, खूप सुंदर आहेत लटकन बघा हे.
हां हे बघा,
वाव, मस्त एकदम, खूप सुंदर आहेत बघा हे.
हां
लटकन बोलतात याला. तुम्ही डेकोरेशनसाठी, गणपती डेकोरेशनसाठी घरामध्ये पण आपण यूज करू शकतो डेकोरेशनला.
डेकोरेशनला, हां
आणि
तोरण आहे आमच्याकडे. तोरण तुम्हाला पाहिजे ना 30 रुपये 32 रुपयापासून सुरुवात आहे.
32 रुपयापासून तोरण.
हां, झेंडूमध्ये वगैरे सगळी व्हेरायटी भेटेल तुम्हाला.
मग हे बघा, तुम्हाला 32 रुपयापासून तिथे तोरण मिळते. आणि कितीपर्यंत आहे हे साधारण तरी?
माझ्याकडे साधारणतः 300 रुपयेपर्यंत भेटेल सध्या.
अच्छा, 32 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंत तोरणं आहे तिथे बघा.
हे बघा इकडे मोत्यांची आहे, सगळी व्हेरायटी आहे.
अच्छा, इथे मोत्यांचे, कळशांचे.
नवीन नीट नवीन व्हेरायटी येते आमच्याकडे.
अच्छा, आणि नवीन नवीन येतच असतात इथे. आता जे असेल डिझाईन ते.
हां, असं नाही की बाबा ह्याच लढी तुम्हाला भेटेल, तुम्हाला दर आठवड्याला काय ना काय नवीन व्हेरायटी दिसेल आमच्याकडे.
हां, प्रत्येक वेळी वेगवेगळ्या, दरवेळी नवीन नवीन आयटम असतात त्यांचे आणि स्वतः मॅन्युफॅक्चर केलेले आयटम असतात, त्याच्यामुळे खूप सुंदर सुंदर आयटम असतात बघा.
तोरणमध्ये पण आहे तर आमच्याकडे व्हेरायटी चेंज होत जाईल तुम्हाला.
वाव, मस्त आहेत बघा. हे कसे, हे कमळाच्या फुलांचा?
हे कमळाच्या फुलाचे आयटम आहे, हे बघा आयटम.
वाव, हे सुंदर एकदम.
हां, 1020 रुपयाला 12 पीस, एक डझन.
हे कितीला आहे? एक डझन
हां, 80-85 रुपयाला एक पडते एकदम.
85 रुपयाला एक पीस. वाव, भारी.
आणि क्वालिटी आहे, वॉशेबल आहे, कापड्याची लढी आहे, म्हणजे तुम्ही धुतला एकदा पाण्यामध्ये काढला तर परत एकदम साफ होईल.
अच्छा अच्छा, वाव वाव, हे पण छान आहे बघा.
हां, हे बघा आयटम. हां, कलर कॉम्बिनेशन एकदम फॅन्सी फॅन्सी भेटेल.
पिंक आहे आणि राणी कलर आहे, ग्रीन आहे. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर सुंदर आहेत आणि सगळे युनिक आहेत बघा लढ्या.
हे बघा, हे गणपतीला हे बघा लावायला पिलरवरती.
हे बघा पॅच आहे ते बघा, हे पिलर पॅच आहे ते.
हां,
आणि हे पण तुम्ही डेकोरेशनसाठी यूज करू शकता. याच्यामध्ये वेगळे डिफरंट डिफरंट कलर आहे, पॅच आहेत हे सगळे.
कुठले हे 200 95 रुपये.
295.
हा, याच्यामध्ये फुल पण बघा, एकदम फुल फुल लावलेले आहे एकदम.
हां,
असं नाही की कमी कमी फुल लावलेलं आहे आणि ब्रॉड क्वालिटी आहे.
अच्छा, खूप सुंदर आहे बघा याची.
हां, हे 50 रुपयाला आहे फक्त, 16 रुपयाला फक्त.
हे 50 रुपयाला, 16 रुपयाला कंठी.
हां, मोठ्या मध्ये पण आहे.
बापरे. रुद्राक्षमध्ये पण आहे बघा हे.
हे बघा, 18 रुपये.
हे कसे? 18 रुपये रुद्राक्षाची.
हां, फक्त 18 रुपयामध्ये.
फक्त 18 रुपयाला तुम्हाला ही रुद्राक्षाची कंठी मिळते बघा. वाव, खूप सुंदर आणि स्वस्त आणि मस्त आहेत बघा इथे कंठ्या.
हे बघा, हे आयटम बघा, एकदम 4 लाईनच्या मोतीमध्ये 15 रुपयाला फक्त, फक्त 15 रुपये.
वाव, भरगच्च आहे. 15 रुपये. बापरे, 15 रुपयाला कंठी आणि एकदम भरगच्च आहे बघा.
कमीत कमी एक डझन घ्यावे लागतील.
माळा बघू शकता, भरपूर माळा आहे त्याच्यामध्ये, 4 का 5 लाईन आहेत काहीतरी एका ह्याच्यामध्ये. हां, छोट्या गणपतीसाठी, 1 फुटाच्या गणपतीसाठी होईल. हे बघा, हे 10-10 रुपयाला कंठ्या आहेत. खूप सुंदर बघा, 8 रुपयापासून 10 रुपयापासून कंठ्या आहेत ह्या.
हे 7 रुपये, 6 रुपये जसे घेणार तसे.
अच्छा, हां, 6 रुपये 7 रुपये छोट्या म्हणजे बालगणेशसाठी किंवा बालगोपाळसाठी वगैरे त्या तशा कंठ्या आहेत बघा. तर कंठ्यांच्या आणि लटकनचे तर भरपूर त्यांच्याकडे व्हरायटी आहे आणि आतमध्ये पण भरपूर माल आहे. हे फक्त त्यांनी सॅम्पल पीस लावलेले आहेत इथे. तुम्हाला पाहिजे तेवढा, पाहिजे त्या क्वालिटीमध्ये, पाहिजे त्या व्हरायटीमध्ये सगळं माल म्हणजे भरपूर वस्तू मिळतील बघा इथे.
एवढी क्वांटिटी.
गणपतीसाठी आणि दिवाळीसाठी पण हे आयटम आहेत बघा.
हा बघा, मेटलचा कलश नवीन कुंभस्थापनामध्ये गणपतीला.
मेटलचा कळश आहे. अच्छा, गणपतीला किंवा नवरात्रामध्ये पण तुम्ही यूज करू शकता.
हां,
नवरात्रामध्ये पण छान दिसेल.
याच्यामध्ये लाईटवाले कलश आहे. हे बघा.
अच्छा, लाईटवाला आहे का?
हां,
हे बघा, हे लाईटवाला कलश आहे, सुंदर आहे.
फक्त 30 रुपयाला फक्त.
30 रुपये. वाव, हे बघा, हे किती आयटम घ्यायला लागते याच्यातले?
कमीत कमी 12 पीस भेटेल.
अच्छा, यातले कमीत कमी 12 पीस घ्यावे लागतात तेव्हा तुम्हाला हा रेट मिळेल बघा. आणि
ह्याच्यामध्ये उंदीर पण येतो, मोदक पण येतो. मोदक दाखव.
अच्छा, उंदीर पण असतो का याच्यात?
हां.
उंदीर पण आहे आणि मोदक पण आहे. आणि हे छान आहे, हे आयटम सुंदर आहे एकदम. म्हणजे हे गणपतीसाठी, दिवाळीसाठी किंवा नवरात्रासाठी म्हणजे कुठल्याही सणांसाठी तुम्ही हे आयटम ठेवू शकता बघा डेकोरेशनला.
हे पण डेकोरेशनला. हे बघा, उरली वगैरे गणपतीपासनं दिवाळीपर्यंत चालते.
अच्छा, हां, गणपती, नवरात्र किंवा दिवाळी जसे, हां, 35 रुपयापासून तुम्हाला हे बघा, काय बोलतात त्याला, उदली, उरली, उरली दिया बोलतात त्याला.
35 रुपयापासून सुरुवात आहे. सगळी वेगळी वेगळी व्हेरायटी आहे. उरली, उरली दिया 35 रुपयापासून सुरुवात आहे.
मस्त सुंदर स्टँड आहेत बघा हे.
चिक्कार व्हेरायटी आहे याच्यामध्ये.
आणि व्हरायटी भरपूर आहे, तुम्हाला एकदम छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत पाहिजे तेवढ्या व्हरायटीमध्ये बघा हे दिव्यांचं स्टँड आहे. आणि
गणपतीला रंगोळी बाहेर लावायची असली तर
हां, बाहेर तुम्ही दिवाळीला किंवा गणपतीसाठी पण बाहेर जर रांगोळी काढायची असेल, याच्या साईडला तुम्ही अशी फुलं पण, हां, फुलं पण हे करू शकता. आणि हे बघा, ही जी रांगोळी आहे ती 2 in 1 आहे.
नवीन आहे.
नवीन आयटम आला आहे, एकदम सुंदर आहे बघा.
हे बघा,
वाव,
पुढे एकदम 3D रांगोळी आहे.
हे बघा, समोर अशी 3D रांगोळी आणि पाठीमागं, आणि हां, जर हां बॅक साईडला तुम्ही असं पण ठेवू शकता.
हे कलर भरायचे असले तर पाठीमागे बॅक साईडला हे आहे.
याच्यामध्ये तुम्हाला रंग भरावे लागतील आणि रंग भरायचे नसतील तर तुम्ही डायरेक्ट पण हे असं पॅच ठेवू शकता. आणि याच्या साईडने तुम्ही दिवे ठेवू शकता किंवा फुलं वगैरे पण डेकोरेशन केलं तर खूप छान वाटतंय, मस्त वाटतं, सुंदर एकदम आयटम आहे.
हे बघा, नवीन सिल्वरमध्ये बेल.
वाव, हे बघा, सिल्वर मेटलमध्ये घंटा आहे बघा, रुद्राक्षवाली घंटा आहे.
रुद्राक्षवाली स्वस्तिकमध्ये गोल्डन सिल्वर सगळे दिवे आहे.
हे बघा, स्वस्तिकमध्ये दिवा आहे सिल्वर मेटलमध्ये.
गोल्डन पण भेटेल, सिल्वर पण भेटेल, सगळ्या व्हेरायटीमध्ये भेटेल.
वाव, हे बघा, कासवमध्ये दिवा आहे हा, सुंदर दिवा आहे बघा. असं वाटतं चांदीचं आहे पण, आहे ना?
प्युअर चांदीसारखा दिसतोय.
हा, प्युअर चांदी, पण चांदी तरी काळी पडते, पण हेच काळं पडत नाही.
हे बघा, गिफ्टमध्ये पाहिजे बाउल सेट वगैरे आहे.
अच्छा, गिफ्टमध्ये तुम्ही बाउल सेट वगैरे देऊ शकता हे. हा, वाव, हे बघा किती सुंदर आहे बघा, ट्रे आहे हा.
हां
ह्याच्यामध्ये तुम्ही गणपतीला फुलं वगैरे ठेवू शकता आणि असं द्यायचं असेल तर ह्यांच्याकडे नवीन बघा इथे हे असे बाउल सेट आहे आणि छान आहे, सुंदर वाटतात ते जे बरण्या आहेत छोट्या छोट्या.
हां, आणि कोणाला हे असं द्यायचं हे बाउल सेट पण आहे.
हां, छान वाटतंय बघ एकदम. ॲक्च्युली हे मेटलचं आहे आणि बघा आतून पण कोटिंग आहे.
आणि ह्याची मॅचिंग पण भेटेल.
हां, बाउल सेट पण मिळेल का याचा?
हां
अच्छा, हे बघा इथे तुम्हाला साईजमध्ये मोठी साईज पण मिळेल. खूप सुंदर आहे, मला तर खूप आवडलं आहे, भारी वाटतं एकदम. हे बघा, हे 150 रुपयाला तुम्हाला हे ट्रे मिळते. याच्यामध्ये तुम्ही फुलं पण ठेवू शकता किंवा असं नॉर्मली ट्रे म्हणून पण यूज करू शकता. मस्त सुंदर ट्रे आहे, खूप सुंदर आहे. आणि बघा 56 भोगचा ताट आहे हे, जे तुम्ही गणपती बाप्पासाठी किंवा जर दिवे लावायचे असेल तर दिवे पण लावू शकता. 56 भोगचा ताट आहे बघा, सुंदर.
हां, 56 जातीचे देवाला भोग चढवायचे असलं तर
हा, 56 जातीचा जर कोणी जर कोणाच्या घरी 56 भोग जर करत असतील तर त्याच्यासाठी हा ताट आहे, सुंदर. अच्छा, कॉर्पोरेट गिफ्टिंगसाठी जर म्हणजे गिफ्ट पाहिजे असतील तर असे बघा खूप सुंदर आणि युनिक गिफ्ट आहेत बघा. वाव, मस्त.
याच्यामध्ये दोन बाउल आहे मॅचिंग.
याच्यामध्ये तुम्ही काही ठेवू शकता, तुमच्या आवडीच्या कुठल्या गोष्टी असतील तर त्या ठेवू शकता. आणि डायनिंग टेबलवर किंवा नॉर्मली आपण किचनच्या ओट्यावर पण हे ठेवू शकतो बघा, सुंदर आहे एकदम.
कॉर्पोरेट गिफ्टिंगला फुल चालतं. कोणाला पण दिवाळीमध्ये गिफ्ट द्यायचं असलं ना,
हा, दिवाळी गिफ्टसाठी सुंदर एकदम बघा हे. हे बघा इथे दिव्यांचं स्टँड तुम्हाला कलरमध्ये पण मिळते. हे गोल्डनमध्ये दाखवलं मगाशी, तर हे कलरमध्ये पण आहे बघा. भरपूर नवीन नवीन युनिक सगळ्या वस्तू आहेत बघा त्यांच्याकडे. दिवा आहे, वाटी आहे, अगरबत्तीचं स्टँड आहे आणि थाली आहे, असा पूर्ण सेट आहे बघा याचा.
अगरबत्ती स्टँड आहे, थाली आहे.
हे तुम्ही गिफ्ट पण देऊ शकता किंवा स्वतःसाठी पण आपण घेऊ शकतो इथनं. अशा सुंदर वस्तू आहेत बघा इथे. या सिंगल पीस मिळतील का? हे पण 12 पीस घ्यावे लागतात?
हे कमीत कमी ठीक आहे, 2 पीस 3 पीस देऊ, पण खाली फक्त हे घ्यायला आले तर नाही देणार.
अच्छा, म्हणजे तुम्ही बाकीचं जर सामान खरेदी केले तर तुम्हाला एखादा पीस मिळेल यातला मोठे पीसमध्ये असेल तर.
हां मिळेल. हां सेट
आणि हे पण बाउल सेट आहे बघा. हे कशासाठी आहे?
हे असं जस्ट गिफ्टिंग द्यायचे. याच्यामध्ये ड्रायफ्रूट पॅक करून कोणाला पण दिला काय पण आयटम.
हा, काय पण आयटम, हा गिफ्टिंगसाठी ॲक्च्युली ते.
हां, हे सगळी गिफ्टिंगवाली
ते पण समय आहे बघा, असे हँगिंग दिवे आहेत हे. बघा, सुंदर वाटतात बघा. 95 रुपयापासून तुम्हाला इथे समय मिळते. सिंगल पीसमध्ये आहे, डबलमध्ये आणि
4 पर्यंत.
चार लेअरपर्यंत आहेत बघा यांच्याकडे. गणपती बाप्पाच्या हातात ठेवण्यासाठी सुंदर मोदक आहे बघा. वाव, भारी भारी आहेत एकदम बघा. छोटे मोठे जसे पाय तशा आकारामध्ये बघा सुंदर मोदक आहेत. हातावर ठेवायचे काय?
हां,
मूर्तीच्या पुढे पण ठेवू शकता. मस्त सुंदर आहे ते बघा, एकदम छोटूसा पण आहे.
बारकी साईज एवढे.
वाव, हे बघा, हे भारी एकदम मस्त आहे. आणि हे आयटम दाखव ना, हे वाला घंटीचं.
हे बघा, इथे मस्त असे बघा इलेक्ट्रिक घंटा मिळते. असं मंदिर आहे छोटासा आणि त्याच्यामध्ये ही घंटा आहे आणि लाईटचं बटन दाबलं की ही कंटिन्यू घंटा वाजते. मस्त सुंदर आहे एकदम आयटम.
50 रुपये.
हे बघा, 50 रुपयाला 4 लाडू आहेत आणि खायचे नाही आहेत, मेणाचे लाडू आहेत. हे बास्केट आहे का?
आहे बस.
छोटासा बास्केट आहे. वाव, सुंदरच एकदम.
काय पण आयटल बाउल पण टोला गिफ्ट द्यायचे असेल ना तर हे पण करतो.
अच्छा, असं पण देऊ शकतो. सिंगल बाउल द्यायचं असेल तर मस्त. आणि बघा काजू कतली आहे. काजू कतली कशी आहे?
कुठली 80 रुपये बॉक्स.
80 रुपये बॉक्स आहे. ओके. बघा इथे जिलेबी पण आहे मेणाची, ओरिजिनलच वाटतात एकदम ते. आणि वाव, हे बघा गणपती बाप्पासाठी मोदक, सुंदर मोदक आहेत.
मोठे पण भेटेल, मोठे पण मोदक भेटेल.
अच्छा, मोठे पण आहेत आणि हे छोटे आहेत आणि मोठे पण आहेत त्याच्यामध्ये. हे कितीला आहेत हे?
कुठले?
हे वाले छोटेवाले
हे छोटेवाले 60 रुपयाला 21 पीस.
60 रुपयाला 21 मोदक. वाव, भारी. हे बघा हे मोठे मोदक आहेत. बघा हे छोटे आहेत आणि हे मोठे आहेत. मोठा मेणाचा मोदक आहे बघा.
हे पण हां 7 पीस पॅकिंग आहे.
हे 7 पीसचे पॅकिंग असते बघा. हे असं पण ठेवू शकतो तुम्ही, मोदकांचा जर दिवा लावायचा असेल तर.
उरली आहे.
हे बघा गोल्डनमध्ये पण आहे, गोल्ड मध्ये आणि स्वस्तिक दिवा, सुंदर दिवा आहे बघा आपण, मस्त एकदम. आणि बॉक्स पण छान आहेत एकदम दागिन्यांच्या पेट्यांचे.
गिफ्ट बॉक्स
हां, गिफ्टसाठी खूपच सुंदर आयटम आहेत. बघा 16 इंचीमध्ये रांगोळी आहे.
रांगोळी रांगोळी
याच्यामध्ये फक्त रंग भरायचे आहेत, रेडीमेड रांगोळी आहे ती.
हां फक्त नवीन लॉन्च केली आहे तर
अच्छा, नवीन लॉन्च केली आणि मोठी आहे भरपूर, दारामध्ये सुंदर दिसेल एकदम रांगोळी. फ्लावरचं पण बारीक हे करून पण म्हणजे फ्लावरची रांगोळी पण काढू शकतो आणि नॉर्मल रांगोळी पण काढू शकतो. डायरेक्ट रेडीमेड रांगोळी आहेत.
रांगोळीमध्ये. हां
आणि याच्यामध्ये बरेच आहेत त्यांच्याकडे आयटम, सगळेच काही दाखवत नाही.
हे 3D रांगोळी आहे.
वाव, हे बघ, ही 3D रांगोळी आहे, ही दिवाळीसाठी ॲक्च्युली. आणि हां, गणपतीसाठी पण घेतात, कारण गणपतीला पण बाहेर रांगोळी वगैरे काढतात हर.
गणपतीला पण घेऊन जातो. हे बघा हे सगळे 2 in 1 आहे.
वाव, हे भारी आयटम आहेत सगळे, 2 in 1. म्हणजे तुम्ही बाहेर पाठीमागून रंग भरू शकता किंवा रंग जर भरायचे नसतील तर नुसतं नॉर्मली पण असं ठेवू शकता.
हे बघा शुभलाभ दिखा अपना
वाव वाव, मस्त आहेत रांगोळ्या, सुंदरच आहेत एकदम. हे बघा, नवीन आयटममध्ये सगळ्या रांगोळ्या आहेत बघा या, एकदम भारी आहेत बघा, सुंदर सुंदर नवीन नवीन आयटम आहेत. वाव, हे बघा एकदम मस्त आणि सुंदर आयटम आहेत.
बडा वाला दिखा,
याची पण छान बघा, इथे ओमची हा ओमचा पण मस्त डिझाईन आहे आणि हे पण छान वाटते बघा.
इधर रखा था मैं किधर दिखा. शुभलाभ मध्ये शुभलाभ दारावरती लावायला.
अच्छा, हे काय आहे? अच्छा, दारावरती लावण्यासाठी आहे शुभ लाभ स्टिकर आहेत बघा शुभ लाभाचे.
हे बघा सगळे देवाचे फोटो शुभलाभ
अच्छा, वाव, मस्त आहेत. देवी देवतांचे सगळ्यांचे फोटो पण आहेत त्याच्यामध्ये आणि पाहिजे तशा व्हरायटीमध्ये आहेत बघा. ते तुम्हाला देवी देवतांचे पाहिजे तर तसे पण आहेत, सुंदर मस्त आहेत एकदम सुंदर एकदम.
वर्कवाला साईज मध्ये पण आहे.
भरपूर व्हरायटी आहे यांच्याकडे, तुम्ही फक्त या आणि या शॉपला व्हिजिट करा.
चरण दे, चरण दे पडला
खूप सुंदर सुंदर आणि युनिक, दरवेळी काही ना काहीतरी युनिक वस्तू आलेल्याच असतात त्यांच्याकडे. एकच व्हरायटी नाही तर खूप साऱ्या व्हरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळतात. प्रत्येक वेळी काही ना काहीतरी नवीन काहीतरी क्रिएट करतात आणि सुंदर सुंदर अशा वस्तू घेऊन येतात आपल्यासाठी.
लक्ष्मी चरण
वाव,
साईज आहे, 3 साईज आहे याच्यामध्ये.
हे बघा, लक्ष्मीची पावले दारामध्ये तुम्ही लावू शकता. बघा, दारामध्ये उंबरठ्यावर लावण्यासाठी इथे. हे बघा, इथे स्टीलचे डबे आहेत जे मीनाकारीमध्ये सुंदर डिझाईन केले, त्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट वगैरे गिफ्ट करून देऊ शकता किंवा ज्वेलरी वगैरे ठेवू शकता. बघा, गिफ्टिंगसाठी किंवा तुम्हाला स्वतःला पण जर घ्यायचे असतील किंवा शॉपमध्ये ठेवायचे असतील तर असे सुंदर डबे आहेत इथे. डिझाईन खूप सुंदर केले याच्यावर. मेटल आहे ना हे?
सगळ्या मेटलमध्ये, स्टीलमध्ये आहे.
स्टीलमध्ये आणि वरती मेटल आहे याचं. 101 डिझाईन आहे सगळ्या डब्यांमध्ये.
हे बघा.
दिवा बघू शकता, एकदम युनिक आणि सुंदर दिवा आहे. पहिल्यांदा दिवा बघितला असा मी, एकदम मस्त आणि सुंदर दिवा आहे बघा. घरामध्ये तुम्ही देवाजवळ ठेवू शकता, दारामध्ये ठेवू शकता, रांगोळी म्हणून पण यूज करू शकता. म्हणजे दारामध्ये ठेवलं असेल तर सुंदरच आहे एकदम हा. थोड्याफार दिव्याची तुम्हाला व्हरायटी दाखवते. मस्त आणि सुंदर दिवे आहेत बघा. वाव, भारी आहेत एकदम. हे बघा, दिव्यांची क्वालिटी बघू शकता, मस्त एकदम सुंदर दिवे आहेत बघा. वाव, भारी आहेत सगळे. वाव, हे बघू शकता किती सुंदर दिवे आहेत, मस्तच आहेत एकदम.
व्हिडिओ कॉल
डिझाईन सगळे एकसो एक आहेत बघा. पाठी आणि हा सेट आहे पूर्ण, दोन दोनचा सेट आहे.
हॅलो, व्हिडिओ कॉल उठा.
हे बघा, एक नंबर आहेत. दिवाळीसाठी किंवा आपण गणपतीसाठी आपण किंवा नवरात्रासाठी कधीही हे दिवे यूज करू शकतो डेकोरेशनला. सुंदर दिसतात दारामध्ये किंवा घरामध्ये पण ठेवायला. हे पण भारी आहेत बघा, एकदम मस्त मस्त दिवे आहेत, सुंदर दिवे आहेत, ढोलकीसारखे आहेत ते.
विजिटिंग कार्ड व्हॉट्सअप पासून सुरुवात आहे.
<laughs> हे बघा, 40 रुपये 50 रुपये जोडी आहे सगळे बघा.
30 रुपये जोडीपासून सुरुवात.
30 रुपये जोडीपासून स्टार्टिंग आहेत आणि मार्केटमध्ये हे डबल टिबलपेक्षा जास्त भाव आहे दिव्यांचे.
पाणी
120 रुपयाला तुम्हाला लाइटिंगची समय मिळते, हँगिंग समय आहे. हे बघा, असं पाणीवाले दिवे, टच झालं तरी पण दिवे लागतात.
हात लावा.
हे कसे आहेत? स्टार्टिंग रेट 10 रुपयापासून आहे. 10 रुपयापासून वेगवेगळे दिवे आहेत.
क्वालिटी वाली आयटम पीस बंद नाही येणार, चालू माल.
अच्छा, हे बघा, क्वालिटीवाले आयटम आहे. हे सुंदर आहेत.
12 रुपये,
हा 12 रुपये पीस आहे. आणि हा पूर्ण बॉक्स घ्यावा लागतो का 12 पीस मिळतात?
24 पीस बॉक्स पुरा.
अच्छा, 24 पीसचा पूर्ण बॉक्स घ्यावा लागतो बघा. हे दिव्यांचं हे मेणबत्तीसारखे आहे ना, हे भारी आहे पण सुंदर आहेत, एकदम युनिक आहेत. हे सेलवर आहेत आणि हे आहेत ते पाण्यावरचे दिवे आहेत, साईबाबाचे दिवे. सुंदर बघा, वेगवेगळे व्हरायटीमध्ये वेगवेगळे आयटम आहेत इथे. आणि डेकोरेशनचं तर तुम्ही मटेरियल बघू शकता, गणपतीचं सगळं आहे इथे. तोरणं आहेत सुंदर सुंदर आणि पाहिजे तेवढ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये सगळ्या वस्तू मिळणार आहेत. इथे फक्त सॅम्पल पीस लावलेत, कारण सगळ्याच गोष्टी लावू शकत नाही. फक्त जेवढे जेवढे दाखवले हे सगळे सॅम्पल पीस आहेत. आले तर नक्की ते शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा. बघा, खूप सुंदर एकदम वस्तू आहेत गणपतीसाठी, नवरात्रासाठी, दिवाळीसाठी. आणि अजूनही तुम्ही जसं जसं याल ना त्याप्रमाणे तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये नवीन नवीन वस्तू इथे क्रिएट केलेल्या असतात आणि सुंदर वस्तू पाहायला मिळतात इथे. इथे नवीन नवीन आयटम येतात ना, त्याच्यामुळे इथे यायला पण मजा वाटते. खूप मस्त मस्त व्हरायटीमध्ये सगळे नवीन नवीन आयटम येतात बघा.
ठीक आहे, तुमचे रिव्ह्यू द्या.
हे कस्टमरनी घेतलेला माल आहे आणि किती मोठ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये असं पॅकिंग होतो. दिसायलाही तुम्हाला खूप कमी दिसत असेल, गोडाऊनमध्ये माल वेगळा असतो आणि हे फक्त सॅम्पल लावले तिथे आणि असं बघा, एक एक कस्टमर एवढा एवढा माल घेऊन जातो त्याच्या. तर ताई, कुठून आले तुम्ही?
आम्ही नाशिकवरून आलो आहे.
नाशिकवरून?
हो.
बापरे, म्हणजे नेहमी येते का इथे?
हो, दरवर्षी आम्ही पूर्ण सीझनचा माल यांच्याकडनंच घेतो.
अच्छा.
आणि खूप छान व्हरायटी आहे, खूप छान, एकदम रिझनेबल रेटमध्ये आहेत. तुम्ही नक्की एकदा भेट द्या. खूप छान आहे.
तुमचं शॉप आहे का म्हणजे याचं?
हो, नाशिकला आमचं शॉप आहे.
अच्छा, म्हणजे इथून सगळं म्हणजे दर सणांचं सामान तुम्ही इथूनच घेऊन जाता.
हो, दरवर्षी आम्ही इथूनच घेतो.
अच्छा. गर्दी पण बघू शकता भरपूर आहे आता. आणि कुठून आले ताई तुम्ही?
मीरा रोडमधून आले.
मीरा रोडवरून. तुमचं स्वतःचं शॉप आहे का?
माझी शॉप आहे, नवीन ओपन केली आहे.
अच्छा, नवीन शॉप ओपन केले. काय ठेवता तुम्ही त्याच्यामध्ये?
पूजाच्या सामग्री आणि हे आयटम खूपच छान आहे आणि खूपच मतलब चांगली चीजेस आहे आणि छान आहे तिथे.
अच्छा, कंठी वगैरे. पुढे कशी क्वालिटी असते? क्वालिटी खूप छान असते इथे, म्हणजे वस्तूंची क्वालिटी खूप सुंदर असते आणि इतर मार्केटपेक्षा खूप स्वस्त असतात वस्तू. त्याच्यामुळे गर्दी बघू शकता, भरपूर गर्दी असते इथे सीझन वाईज. तर आतमध्ये पण भरपूर कस्टमर आहेत. तर मंडळी, तुम्ही पाहिलं असेल इथे खूप सुंदर आणि युनिक अशा सगळ्या वस्तू आहेत डेकोरेशनच्या. गणपतीच्या पण आहेत, नवरात्राच्या आहेत, दिवाळीच्या पण येत आहेत आणि अजूनही भरपूर वेगवेगळे आयटम येणार आहेत इथे. तर इथं आले तर तुम्ही पूर्ण वेडे होऊन जाल, एवढ्या सुंदर सुंदर आयटम असतात इथे. आणि प्रत्येक वेळी काही ना काहीतरी नवीन नवीन काहीतरी क्रिएट करत असतात आणि सुंदर अशा वस्तू इथे येत असतात. तर मंडळी, तुम्ही पण या AmbikaCreationला नक्की एकदा व्हिजिट करा आणि सुंदर अशी शॉपिंग करा करून. तर मंडळी, आजचा हा माझा गणपती रिलेटेड डेकोरेशनचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढं नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच काही नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.